आपण कधी विचार केलाय का की आपली नखं, जी आपण इतक्या सहजपणे कापतो, त्यांच्या मागे एक किती मोठी आणि इंटरेस्टिंग कहाणी लपलेली असेल? ती फक्त वाढत नाहीत, तर त्यांच्या या न थांबणाऱ्या वाढीमागे एक जबरदस्त विज्ञान आहे. चला तर मग आज आपल्या नखांचे हेच रहस्य उलगडू.
ही संख्या आहे तब्बल 1306.58 सेंटीमीटर. ही डायना आर्मस्ट्रॉंग यांच्या हाताच्या नखांची लांबी आहे, जी जगातली सगळ्यात लांब नखं आहेत. विचार करा, हा आकडाच आपल्याला थक्क करून सोडतो आणि आपल्या नखांमध्ये किती अविश्वसनीय वाढीची क्षमता आहे याची कल्पना देतो.
आणि हाच आकडा आपल्याला आपल्या आजच्या मूळ प्रश्नाकडे घेऊन येतो, आपली नखं आयुष्यभर का वाढत राहतात? म्हणजे बघा, केस काही काळ वाढतात आणि मग गळून पडतात, पण नखांचं तसं होत नाही. असं का? यामागे नक्की काय विज्ञान आहे? चला शोधूया.
आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत नखांच्या महत्त्वापासून, मग त्यांच्या निर्मितीच्या प्रक्रियेत डोकावू, त्यांच्या सतत वाढण्यामागचं इंजिन समजून घेऊ, मग बघू की आपल्या प्रत्येकाच्या नखांची वाढ कशावर अवलंबून असते, उत्क्रांतीमध्ये नखांनी काय भूमिका बजावली आणि शेवटी भविष्यकाळात नखं आपल्यासाठी किती महत्त्वाची ठरू शकतात हेही जाणून घेऊ.
तर चला पहिल्या भागाकडे वळूया. आपल्याला वाटतं की नखं म्हणजे फक्त एक सजावटीची गोष्ट, पण खरं तर तसं नाहीये. ती आपल्या शरीराची एक अत्यंत महत्त्वाची रचना आहे, जी आपल्याला अनेक प्रकारे मदत करते.
आपली नखं, केस आणि त्वचेचा वरचा थर केराटिन नावाच्या एका खास प्रोटीनपासनं बनलेला असतो. हे एक प्रकारचं सुपरग्लू किंवा सुपर सिमेंट आहे. या प्रोटीनमध्ये सल्फरचं प्रमाण जास्त असल्यामुळे यात खूप मजबूत रासायनिक बंध तयार होतात आणि यामुळेच आपल्या नखांना तो कडकपणा आणि ती ताकद मिळते.
बरं, मग नखांची कामं तरी काय काय आहेत? सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ती आपल्या बोटांच्या नाजूक टोकांचं संरक्षण करतात. पण एवढंच नाही, त्यांच्यामुळेच आपण सुईसारखी एखादी लहान वस्तू सहज उचलू शकतो, म्हणजे आपली पकड अचूक होते. ती खाजवण्यासाठी किंवा एखादी गोष्ट खरवडण्यासाठी एका नैसर्गिक अवजारासारखं काम करतात. आणि हो, त्यांचा रंग, आकार यातून आपण सामाजिक संवादही साधतो. इतकंच काय, आपल्या पायाची नखंसुद्धा चालताना शरीराचा तोल सांभाळायला मदत करतात.
चला आता आपण जरा आत डोकावून बघूया या नखांच्या फॅक्टरीमध्ये. ही नखं नक्की बनतात तरी कशी? या प्रक्रियेला समजून घेण्यासाठी आपण एका फॅक्टरीची कल्पना करूया, जिथे नखांचं उत्पादन नॉन स्टॉप सुरू असतं.
या फॅक्टरीचं पॉवर हाऊस किंवा इंजिन रूम म्हणजे नेल मॅट्रिक्स. हा भाग आपल्याला दिसत नाही, तो त्वचेच्या आत नखाच्या मुळाशी लपलेला असतो. पण सगळं काम इथेच होतं. इथेच त्या पेशी जन्माला येतात ज्या पुढे जाऊन आपलं नख बनवतात. खरं तर नखांच्या वाढीचा सगळा खेळ याच मॅट्रिक्समध्ये चालतो.
आता या फॅक्टरीचे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत असं समजा. आपल्याला जो कडक भाग दिसतो तो आहे नेल प्लेट. त्याच्या खाली असतो नेल बेड, जो त्याला रक्तपुरवठा करून जिवंत ठेवतो. पण या प्लेटला बनवणारा मुख्य फॅक्टरी फ्लोअर आहे जर्मिनल मॅट्रिक्स. या महत्त्वाच्या भागाचं संरक्षण करण्याचं काम क्युटिकल करतं.
आणि हो, नखाच्या मुळाशी जो पांढरा अर्धचंद्र दिसतो ना, ज्याला लुणुला म्हणतात, तो खरं तर याच मॅट्रिक्सचा दिसणारा एक छोटासा भाग आहे.
ही प्रक्रिया अगदी एखाद्या कन्व्हेअर बेल्टसारखी आहे. स्टेप 1, मॅट्रिक्समध्ये सतत नवीन पेशी तयार होतात. स्टेप 2, या पेशींमध्ये केरॅटिन भरतं, ते निर्जीव आणि कठीण बनतात. स्टेप 3, मागून येणाऱ्या नवीन पेशी या जुन्या कठीण झालेल्या पेशींना पुढे ढकलतात. आणि स्टेप 4, याच दाबलेल्या मृत पेशींची एक पट्टी तयार होते, जी आपल्याला नख म्हणून दिसते आणि ती हळूहळू पुढे सरकत राहते. ही प्रक्रिया अविरतपणे सुरू असते.
आता आपण पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया. ही फॅक्टरी, हा कन्व्हेअर बेल्ट कधीही न थांबता 24 तास आयुष्यभर कसा काय चालू राहतो? यामागे कोणती आण्विक शक्ती काम करते? चला, या वाढीच्या इंजिनचं रहस्य जाणून घेऊया.
हे समजून घेण्यासाठी आपण केस आणि नखांची वाढ समोरासमोर ठेवूया. केसांची वाढ काही चक्रांमध्ये होते, म्हणजे ते काही वर्ष वाढतात, ज्याला ॲनाजन फेज म्हणतात. मग काही महिने त्यांची वाढ थांबते, ज्याला टेलोजन फेज म्हणतात, आणि मग ते गळून पडतात. पण नखांच्या बाबतीत असं होत नाही. त्यांच्यासाठी टेलोजन म्हणजे विश्रांतीचा टप्पा अस्तित्वातच नाही. ती आयुष्यभर ॲनाजेन म्हणजेच वाढीच्याच टप्प्यात राहतात. पण असं का?
याचं उत्तर एका नावात दडलंय, WNT signalling pathway. आता हे नाव ऐकून घाबरू नका. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक ऑन स्विच आहे, जो कधीच ऑफ होत नाही. हा स्विच नखांच्या मॅट्रिक्समधील स्टेम सेल्सना म्हणजे मूळ पेशींना सतत एकच आदेश देत राहतो, नवीन पेशी बनवत राहा, थांबू नका.
याच WNT सिग्नलिंगमुळे नखांच्या स्टेम पेशी कधीच सुट्टी घेत नाहीत. त्या सतत कामावर असतात. त्या केसांसारखा विश्रांतीचा टप्पा कधीच घेत नाहीत. निसर्गाने ही रचना यासाठी केली आहे की आपल्या बोटांच्या टोकावरचं हे महत्त्वाचं साधन, आपलं नख, नेहमीच तयार असावं, नेहमीच दुरुस्त होत राहावं.
चला, आता आण्विक पातळीवरून पुन्हा एकदा वैयक्तिक पातळीवर येऊया. नखांच्या वाढीचा वेग प्रत्येकासाठी सारखा असतो का, की तो कमी जास्त होतो आणि तो कशावर अवलंबून असतो? हा भाग आपल्या प्रत्येकाशी थेट संबंधित आहे.
आकडेवारी बघितली तर आपल्या हाताची नखं महिन्याला साधारणपणे 3.5 मिलीमीटर वाढतात. या उलट पायाची नखं फक्त 1.5 मिलीमीटरच्या आसपास वाढतात, म्हणजे निम्म्यापेक्षाही कमी. आता एवढा फरक का? याचं कारण सोपं आहे, रक्ताभिसरण. आपल्या हातांना पायांपेक्षा जास्त रक्तपुरवठा होतो आणि त्यांचा वापरही जास्त होतो, त्यामुळे तिथल्या पेशींना वाढीसाठी जास्त ऊर्जा मिळते.
आणि एक आश्चर्यकारक गोष्ट, तुम्हाला माहिती आहे का की वयाच्या 25 नंतर आपल्या नखांच्या वाढीचा वेग दरवर्षी अर्ध्या टक्क्यांनी कमी होत जातो? याचा अर्थ आयुष्यभरात हा वेग जवळपास निम्मा होतो. हे आपल्या शरीरातील इतर प्रक्रिया मंदावण्याशी जोडलेलं आहे.
फक्त वयच नाही, तर इतरही अनेक गोष्टी आहेत ज्यांचा नखांच्या वाढीवर परिणाम होतो. आपला आहार कसा आहे, शरीरात हॉर्मोन्सचे बदल कसे होत आहेत, उदाहरणार्थ गरोदरपणात वाढ वेग घेते. याशिवाय ऋतू कोणता आहे, उन्हाळ्यात नखं जास्त वाढतात आणि अगदी आपण कोणता हात जास्त वापरतो यावरही वाढीचा वेग अवलंबून असतो. आणि हो, यात अनुवंशिकतेचाही मोठा वाटा आहे.
आता थोडं इतिहासात किंबहुना लाखो वर्ष मागे जाऊया आणि उत्क्रांतीच्या नजरेतून बघूया. इतर अनेक प्राण्यांना नखुरा असतात, मग आपल्यासारख्या प्रायमेट्सना सपाट नखं का मिळाली? हा एक खूप महत्वाचा बदल होता.
नखं म्हणजे काय, तर उत्क्रांतीमध्ये सपाट झालेली नखुरं. नखुरं टोकदार आणि वक्र असतात, जी खोदण्यासाठी किंवा झाडाच्या सालीत रुतवून पकड मिळवण्यासाठी उपयोगी पडतात. याउलट आपली नखं सपाट आहेत. ती रुंद बोटांना आधार देतात, ज्यामुळे आपली पकड मजबूत आणि स्थिर होते.
आणि या एका बदलामुळे आपल्या पूर्वजांना खूप मोठे फायदे झाले. झाडांवर राहताना या सपाट नखांमुळे फांद्यांवर अधिक चांगली पकड मिळाली, लहान फळं आणि किडे अचूकपणे उचलणं सोपं झालं. पुढे जाऊन याच रचनेमुळे हत्यारं वापरणं शक्य झालं. आणि एक महत्त्वाचा सामाजिक फायदा म्हणजे एकमेकांची स्वच्छता करणं अधिक सुरक्षित झालं, ज्यामुळे सामाजिक संबंध अधिक घट्ट झाले.
तर आपण भूतकाळ पाहिला, आता वर्तमानात आणि भविष्यात डोकावूया. नखं ही फक्त उत्क्रांतीचा एक भाग नाहीत, तर ती आपल्या आरोग्याचा आरसा आहेत आणि भविष्यातील संशोधनाची एक किल्लीसुद्धा.
आपली नखं खरं तर आपल्या शरीराच्या आत काय चाललंय याचा एक रिपोर्ट कार्डच असतात. डॉक्टर अनेकदा आपली नखं का तपासतात? कारण त्यांच्या रंगात, रचनेत किंवा आकारात होणारा बदल हा आतल्या एखाद्या समस्येचा संकेत असू शकतो. उदाहरणार्थ, नखं निळसर पडणं हे रक्ताभिसरणाच्या समस्येचं लक्षण असू शकतं, तर चमच्यासारखा आकार हा ॲनिमियाकडे इशारा करू शकतो.
आणि आता एक शेवटचा पण खूप महत्वाचा विचार. आपण पाहिलं की विंड सिग्नलिंगमुळे नखं सतत वाढतात. पण संशोधनात असंही समोर आलं आहे की याच सिग्नलिंगमुळे कापलेल्या बोटाचं टोक काही प्रमाणात पुन्हा वाढण्यास मदत होते. मग विचार करा, जर आपल्या नखांच्या पेशींमध्ये शरीर पुन्हा तयार करण्याची इतकी मोठी शक्ती दडलेली असेल, तर आपल्या शरीराच्या पुनर्निर्माणाच्या क्षमतेची खरी मर्यादा काय असेल? या प्रश्नाचं उत्तर कदाचित भविष्यातील वैद्यकीय शास्त्राला एक नवीन दिशा देऊ शकतो.